अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, उद्या आहे सोमवार आणि सोमवारपासून अकरा सोमवारी आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय अतिशय प्रभावी आणि अतिशय असा तीव्र आणि गुप्त असा उपाय नक्की करा. उपाय करत असताना फक्त श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा आणि हे करत असताना आपल्याला कष्टाला पर्याय नाही. आपल्याला ज्या काही गोष्टी पाहिजेत त्यासाठी आपल्याला धडपडणं हे आपल्यामध्ये आहे. फक्त कसं असतं, जे आपण कर करत असतो त्या जोडीला हा उपाय केला तर ते कार्य आपलं लवकर लवकर पूर्ण होत असतं. म्हणून हे उपाय करायचे असतात. आता बघा, तुमच्या मनातील कोणतीही इच्छा असू दे, मग ती कठीण असू दे, रेग्युलर असू दे, कोणतीही इच्छा असेल, मनातील मनोकामना तुमची असेल, ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला अकरा सोमवारी अकरा सोमवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर बघा, तुमचा मुलगा खूप शिकलाय पण म्हणावी तशी त्याला मनासारखी नोकरी लागत नाही, त्यासाठी करू शकता. मुलगा शिकलाय, चांगली नोकरी आहे, पण त्याला मनासारखी पत्नी मिळत नाही, योग्य वेळेत त्याचं लग्न होत नाही, तरी उपाय करू शकता. मुलगी आहे, मुलगीचे योग्य वयात योग्य मुलाशी, चांगली शिकलेली असून चांगला जॉब असून तिला लग्न तिच्या मनासारखा पती मिळत नाही, लग्न मोडतं, आलेलं लग्न ठरत नाही, ह्यासाठी तुम्ही करू शकता. त्यानंतर बघा, तुमच्या मुलांच्या लहान मुलं असतील, चिडचिडपणा करत असतील, हट्टीपणा करत असतील, लग्न झाले पण संतान प्राप्ती होत नाहीये. त्यानंतर बघा, तुम्हाला नोकरी लागत नाही, घर नवीन घर घ्यायचं आहे ते घेण्यासाठी, तुमच्या पती पत्नीमध्ये वाद असतील, मुलामध्ये वडिलांच्यामध्ये वाद असतील, कोणताही अडचण असेल, कोणतीही इच्छा असेल, त्यासाठी हा तुम्हाला उपाय करायचा आहे. उपाय अगदी साधा सोपा आहे पण अतिशय महत्त्वपूर्ण आहे. कारण महादेव जे आहेत ते लवकर प्रसन्न होणारे आणि भोळे शंकर, बघा नावातच भोळा शंकर आहे. आणि जे कोणी महादेवाची मनापासून सेवा, भक्ती, पूजा, उपासना जे काय करतात त्याचं फळ त्याला महादेव नक्कीच देत असतात. म्हणून आपल्याला अकरा सोमवारी हा उपाय करायचा आहे. सकाळी लवकर उठायचं, स्वच्छ आंघोळ वगैरे करायचे, पांढरे वस्त्र परिधान करा, नसतील तर तुमच्याकडे रेग्युलर असतील ती करा. फक्त लाल, निळं आणि काळं सोडून कुठलाही गुलाबी, हिरवा, पिवळा कुठलाही वस्त्र घाला. पांढरा असेल तर अतिशय चांगलं, नसेल तर तुमच्याकडे जे आहे ते घाला. फक्त निळं, काळं आणि लाल सोडून कुठलाही घाला. काय करायचं बघा, तुम्ही सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा. फक्त हा उपाय करत असताना तुम्ही जे करणार आहेत ते घरातलं सगळं आवरून करायचं आहे. आता मुलं असतील तुमची, डबा असेल, सासू सासरे असतील, वयस्कर माणसं असतील, आजारी माणसं असतील, ह्या सगळ्यांचं सगळं उरकून तुम्हाला ज्या वेळेला वेळ मिळेल त्यावेळेला करू शकता. काय करायचं बघा, एक तांब्याचा पा तांब्या पाणी घ्यायचं, तुपाचा दिवा घ्या किंवा साधा तेलाचा दिवा घ्या, त्यानंतर अगरबत्ती, धूप, साखर हे सगळं, बेलाची एकशे आठ पानं, विड्याचं पान, मध हे सगळं साहित्य घ्यायचं. मंदिरामध्ये जा किंवा घरामध्ये विड्याच्या पानाला एक विड्याचं पान घ्यायचं, ह्या विड्याच्या पानाला दोन्ही बाजूला मध लावायचा आणि वरची बाजू जी आहे त्यावरती एकशे आठ तांदूळ अखंड असावेत. एक तांदूळ त्या पानावरती ठेवायचा, ओम नमः शिवाय म्हणायचा, दुसरा तांदूळ ठेवायचा, ओम नमः शिवाय म्हणायचा. म्हणजे आता <coughs> हे पान आहे, इकडे पण तुम्ही मध लावलाय आणि इकडे पण मध लावलाय, वरच्या बाजूला सरळच्या बाजूला मध लावलेला असतो इकडे आणि इकडे वरच्या बाजूला एक तांदूळ ठेवायचा, ओम नमः शिवाय म्हणायचं, दुसरा तांदूळ ठेवायचा, ओम नमः शिवाय म्हणायचा. असं एकशे आठ तांदूळ ठेवत ठेवत ओम नमः शिवायचा जप करायचा. त्यानंतर तुम्ही मंदिरात गेल्यानंतर हे तुम्ही घरामध्ये पानावरती ठेवला तरी चालेल, मंदिरामध्ये ठेवला तरी चालेल. सगळ्यात पहिल्यांदा जल अर्पण करून देत असतील तिथं, ती जिथले ते पुजारी असतात ते, ठीक नसेल तर तुम्ही बाजूला ठेवा पाणी. सगळ्यात पहिल्यांदा इबीत लावा, फूल अर्पण घाला, साखर घाला, अगरबत्ती लावा आणि हे विड्याचं पान जे आहे ते महादेवाच्या पिंडीवरती ठेवायचं, तुमची कोणती इच्छा आहे ती बोलून. आणि एकशे आठ बेलाची पानंसुद्धा महादेवाच्या पिंडीवरती घालत असताना एक एक पान घालत ओम नमः शिवायचा मंत्र म्हणायचा. आणि त्यानंतर तुम्ही महादेवाला प्रार्थना करायची, विनंती करायची, तुमची अडचण सांगायची आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या घरी यायचं. घरी येत असताना कुठल्याही पाहुण्यांच्या घरी किंवा ओळखीचे आहेत, संबंधित आहेत त्यांच्या घरी किंवा त्यांच्याशी बोलत थांबायचं नाही. पूजा केली की डायरेक्ट घरी निघून यायचं. अशा पद्धतीनं तुम्हाला अकरा सोमवार हे उपाय करायचे आहे. बघा, तुमच्या मनातली किती कठीण इच्छा असू दे, ते इच्छा तुमची नक्की पूर्ण होणार. उपाय करत असताना फक्त श्रद्धेनं करा, कष्ट करायला प्रयत्न करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे घडतील. तुम्हा सगळ्यांच्या मनातल्या सगळ्या इच्छा लवकर पूर्ण झालेत असं मी मॅनिफेस्टिंग करते. व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.